प्रभाग क्रमांक बावीस ब गटामधून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार प्रसिद्ध डॉक्टर वीरेंद्र ढोबळे यांनी नागरिकांना विकासासाठी भाजपाला पाठिंबा देण्याचे आवाहन केले आहे. पायाभूत सुविधा, स्वच्छता आणि पाणीपुरवठा व आरोग्य सेवांना प्राधान्य देत प्रभागाचा सर्वांगीण विकास साधण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला. मतदारांनी मोठ्या संख्येने मतदान करून भाजपच्या विजयात सहभाग घ्यावा, असे आवाहन डॉक्टर ढोबळे यांनी केले. त्यांनी वैद्यकीय व्यवसायासह सामाजिक कार्यात सहभागी होऊन समाजहिताच्या दृष्टीने अनेक समाजहिताचे कार्य केले.
नमस्कार, मी डॉक्टर वीरेंद्र शामराव ढोबळे, भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग बावीस ब मध्ये मी निवडणूक लढत आहे. बावीसच्या सगळ्या नाग नागरिकांना मी नमस्कार करतो. मी मागील सव्वीस वर्षापासून डॉक्टरी या पेशात कार्यरत आहे. मी जवळपास अनगिनत असे औषधी कॅम्प, निशुल्क औषधी कॅम्प, आरोग्य तपासणी शिबिर, अस्थमा शिबिर, एच आय व्ही शिबिर, रक्तगट तपासणी शिबिर, शुगर तपासणी असे अनगिनत विविध प्रकाराचे आरोग्य शिबिरं घेतलेले आहे. तसंच जेव्हा करोना काळ होता तेव्हा मी एक दिवसही दवाखाना बंद न करता निरंतर आपलं असं समजा की जसं एक सैनिक जसं बाँड्रीवर लढतो तसं मी आरोग्याच्या हिशोबानं जीवाची पर्वा न करता, लोकं त्यावेळेस घाबरत होतात करोनाला, पण मी एकही दिवस बंद न करता त्यावेळेस करोनामध्ये बरेच लोकांना तपासण्या केल्या. जवळपास माझ्या अंदाजाने दहा ते बारा हजार लोकांना मी त्यावेळेस दोन वर्षाच्या कार्यकाळात सेवा दिली. तर त्यावेळेसचं जर तुम्ही लोकांचं जर फायनान्शियल जर हे बघितलं तर फार कमकुवत होती. बरेच श्रीमंत लोकही हे खालावले होते. त्यावेळेस एक पेशंट कमीत कमी एक लाखाचा होता. जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर आज बारा हजार पेशंटचं जर कॅल्क्युलेशन केलं एक लाखाच्या हिशोबानं तर एक अब्ज वीस करोड आणि एकशे वीस करोड हा कॅल्क्युलेशन होतो. मी साधारणतः प्रत्येक दिवस ऐंशी ते शंभर पेशंट बघायचो त्यावेळेस. त्यावेळेस माझ्याकडे समजून घ्या कोणी सहायता करा, ज्याला ज्याला आम्ही कंपाऊंडर म्हणतो, ती पण नव्हती. तर मी मला सगळंच एकट्यालाच करावं लागत होतं. आणि एव्हरेज जर केलं आपण साती दिवसाचा तर जवळपास आठवड्याला पाचशे शंभर पाचशे पेशंट आणि प्रत्येक महिन्याला तर सहा हजार पाच हजार ते सहा हजार पेशंट होत होते.
नागरिकांना मूलभूत सुविधा, सुखसुविधा उपलब्ध करून द्याव्या लागतात. हे आपण सामाजिक कार्यातून काय केलं आणि मतदारांना तुम्ही काय सांगणार की आपण कोणते कार्य केले तसे?
तर राजकीय पातळीवर जर बघितलं आपण की परिसरासाठी काय केलं, तर मी बरंच जसं प्र न्यू प्रभात कॉलनी आहे, तिथे एक नाला होता, पूर्ण बडनेराचं पाणी तिथून वाहत होतं. ते पाणी मी फेसबुकवरही ते फोटो टाकलेले आहे. तर असं समजा की एखादी वा वाढ येते न नदीतमध्ये जसं वाढ येतो तर पूर्ण त्यांच्या घरात पाणी घुसायचं, त्या परिसरातल्या लोकांच्या सापं वगैरे जायचे. तर मला त्या परिसरात नागरिक आले आणि मी मोठे साहेबांना घेऊन आपली जे काही त्यावेळेस आमचे पार्टीचे लोक होते त्यांना घेऊन मी ते काम त्यावेळेस करून दिलेलं आहे. बरंच प्रयत्न केला आणि ते झालं.